Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर कसे आहात सगळे? तर मस्त मजेतच असाल आणि मजेतच असायला हवे. तर तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता चालू आहे शारदीय नवरात्र. तर तुम्हा सगळ्यांना शारदीय नवरात्रीच्या खूप शुभेच्छा. तसेच उद्या म्हणजेच मंगळवार दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आश्विन नवरात्र उत्सवातील अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, तो म्हणजे दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमी ही नवरात्रीच्या आठव्या दिवशी येणाऱ्या अष्टमीला महाअष्टमी म्हणतात. शास्त्रानुसार नवरात्रीचे शेवटचे दोन दिवस महत्त्वाचे मानले जातात, कारण अष्टमी तिथीला देवी दुर्गेने चंडमुंडाचा वध केला होता आणि नवमीच्या दिवशी मातेने महिषासुराचा वध करून भक्तांचे आणि सर्व जगाचे रक्षण केले होते. त्यामुळे या दिवशी म्हणजेच अष्टमीला सर्वांनी आपल्या घरामध्ये श्री दुर्गा सप्तशतीच्या शास्त्रीय पवित्र ग्रंथांचे पारायण करायला हवे. तसेच नवमीला गायत्री मातेचा उत्सव साजरा करायला हवा. या दोन्ही उत्सवांना आपल्या दिंडोरी प्रणित Shri Swami Samarth सेवा मार्गात खूप महत्त्व दिले आहे, कारण ही आपल्या कुलदेवतेची विशेष अतिउच्च सेवा आहे. तसेच पंचांगानुसार अष्टमी तिथी एकोणतीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी चार वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल. ही अष्टमी तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत राहील. उद्या उद्या तिथीनुसार विचार केल्यास अष्टमीची पूजा तीस सप्टेंबरला म्हणजेच उद्या करावी. तसेच नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गेच्या महापौर रूपांची पूजा केली जाते. शिवाय नवरात्रीच्या अष्टमीला दुर्गा अष्टमी म्हणतात. तसेच अष्टमीच्या दिवशी कन्यापूजनही केले जाते. तर दुर्गा अष्टमीला आपल्या कुलदेवतेची पूजा करणारे लोक पूजेनंतर उपवास सोडू शकतात. अष्टमीला नवरात्र उपवास सोडणारे दिवसा हवन आणि कन्यापूजन करू शकतात आणि नंतर संध्याकाळी दुर्गा आरती करून व नव दुर्गा आरती करून उपवास सोडू शकतात. तसेच नवमीला आणि दसऱ्याला नवरात्र उपवास सोडणे विशेषतः फायदेशीर असते, कारण या दिवशी दुर्गा मातेच्या रूपांचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या कन्यांचे विशेष पूजन करण्याची परंपरा आहे. महाअष्टमी किंवा महानवमीला देवी स्वरूप लहान मुलींना घरी बोलवून त्यांचे विधियुक्त पूजा केली जाते. ही पूजा केल्यानंतर नवरात्रीच्या नऊ दिवसांचे पुण्यफल प्राप्त होते. याच महत्त्वपूर्ण कारणामुळे देवी भक्त नवरात्रीतील अष्टमी किंवा नवमीच्या पूजेची तयारी पूर्वीच करून ठेवतात.
तसेच कन्यापूजन हे देवी भागवत पुराणानुसार असे मानले जाते की लहान मुली देवी दुर्गेचे अवतार असतात. या श्रद्धेनुसार भाविक नवरात्रीच्या शेवटच्या दिवसात नऊ मुलींचे पूजन करतात. त्यांना आदराने घरी आमंत्रित करतात. विधियुक्त लहान मुलींची पूजा करून त्यांचा आशीर्वाद घेतला जातो. तसेच दुर्गा अष्टमीचे काही महत्त्वसुद्धा आहेत. दुर्गा अष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीने वाईट शक्तींचा नाश केला होता. तसेच दुर्गा अष्टमीला देवी दुर्गेच्या शक्तींचे आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानतात. दुर्गा अष्टमीच्या दिवशी आत्मिक शुद्धीकरण केले जाते. या दिवशी उपवास करून आणि देवीची पूजा करून आत्म्याचे शुद्धीकरण केले जाते. अस्त्रपूजासुद्धा केली जाते. महिषासुरावर ज्या शस्त्रांनी विजय मिळवला होता त्या शस्त्रांची देव देव त्या शस्त्रांची पूजा केली जाते. दुर्गा अष्टमीच्या दिवशी अनेक भक्ता भक्त उपवास करतात आणि संध्याकाळी पूजा होईपर्यंत अन्न पाणी वर्ज्य करतात. काही ठिकाणी अष्टमीच्या अष्टविना अष्टनायिकांची म्हणजेच अष्टदेवींची पूजा करण्याचीही परंपरा आहे. दुर्गाष्टमी हा देवी दुर्गांच्या.